मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी शिवसेनेच्या सुरात सूर मिसळणारी भूमिका मधल्या काळात मांडली होती. EVM वरती खापर त्यांनी फोडलं होतं निवडणूक निकालांचं आणि राज ठाकरेंच्या या भूमिकेचं ठाकरेंच्या शिवसेनेच्या सामनातून समर्थन पाहायला मिळत आहे. निवडणूक निकालांबाबत राज यांनी उपस्थित केलेले प्रश्न योग्यच असं सामनाने म्हटलेलं आहे. अजित पवार यांचे 42 आमदार कसे हा जनतेचा मनातला प्रश्न आहे असंही rajthackeray म्हणाले. सामनामध्ये नेमकं काय म्हटलंय राज ठाकरेंबद्दल पाहूयात ग्राफिक्सद्वारे. EVMमुळे निवडणूक म्हणजे लोकशाहीच्या नावानं सुरू झालेला फार्स ठरतोय. बाळासाहेब थोरातांसारखा मोहरा पराभूत होईलच कसा, rajthackeray यांचा सवाल योग्य आहे. एकमेव खासदार असलेल्या अजित पवारांचे 42 आमदार कसे, जनतेप्रमाणेच राज ठाकरेंचा सवाल. राज ठाकरेंना निकालाबाबत पडलेले प्रश्न महाभारतातील यक्ष प्रश्नांप्रमाणे आहेत. महाभारतातील युधिष्ठिर आणि यक्ष यांच्यातील संवादा इतकाच राज ठाकरेंना पडलेले प्रश्न मोहक आहेत. याला फडणवीसांचं उत्तरही कदाचित रंजक असेल. या उत्तराची महाराष्ट्र वाट पाहतोय. राज हे यक्षाच्या भूमिकेत आहेत की युधिष्ठिराच्या आहे या क्षणी कळायला मार्ग नाही. दरम्यान राज ठाकरेंच्या भूमिकेवर संजय राऊत, आशिष शेलार आणि अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
Sharad Pawar साहेबांचे 8 खासदार निवडून आले, 8 खासदार, त्यांचे 10 आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा 1 खासदार निवडून आलाय तिथे 42 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय.
rajthackeray यांनी त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत महत्त्वाचे, हे प्रश्न घेऊन त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटलं पाहिजे. आणि फडणवीस का उत्तर देतात त्या प्रश्नावर, हा संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो दोघांमधला संवाद हा लाईव्ह लोकांना दाखवला पाहिजे की rajthackeray त्यांना EVMवर प्रश्न विचारतायत, घोटाळ्यावर प्रश्न विचारतायत, तुम्ही कसे मुख्यमंत्री झालात हे विचारतायत, त्यांच्याच पक्षाचे मित्र आणि Devendra Fadnvis हे उत्तर देत आहेत, हे जनतेला कळलं पाहिजे. हा संवाद, प्रश्नोत्तराचा जो संवाद आहे हा जनतेला कळला तर लोकांच्या मनामधली जळमटं जी आहेत ही दूर होतील. त्याचं आमचं आव्हान आहे.
करायचं होतं आत्मचिंतन, केलं आत्मपराभवाचं प्रदर्शन.
मला व्यक्तिगत प्रवीणजी बोलायचं नाही, खरं तर मी भूमिका घेतली होती, महायुतीला विनंती केली होती की rajthackeray यांच्या सुपुत्राला अमित ठाकरेला आपण मिळून समर्थन देऊया. अरे जनतेचा तुमच्यावर विश्वास नाही तर तुम्ही आमच्यावर शंका कसले घेता? evm वर शंका घेता, मतदारांवर शंका घेता. 10 लाख सदस्य करण्यापर्यंत माझा कार्यकर्ता फिरतो, तुमचा किती फिरतो त्याचं उत्तर आधी द्या. त्याचं
मी पुन्हा सांगतो, सामना पेपर मी वाचत नाही, आमच्या पक्षात कोण वाचत नाही, आम्हाला त्या सामनाला आम्ही महत्त्व देत नाही. हा सामना फक्त त्या दोघांमध्येच आहे, Uddhav Thackeray आणि संजय राऊत. तो सामना त्या दोघांमध्येच चालू असतो, त्यामुळे त्या सामना आम्ही वाचत नाही, पाहत नाही, बघत नाही. मला आता पत्रकार मित्रांनी जेव्हा सांगितलं तेव्हा कळलं, नाही तर आम्हाला माहिती पण नव्हतं सामनात अशी कुठली गोष्ट घडली आहे. सामनाचा खप देखील कमी झाला आहे. उरलेले सुरलेले शिवसैनिक आता ते वाचतात. कालांतराने Shivsena जसा बंद होईल तसा तो सामना पण बंद होईल.